महाराष्ट्र सरकारने घर बांधण्यासाठी मोठा निर्णय घेतला असून राज्यात घर बांधणाऱ्यांना पाच ब्रास मोफत वाळू देण्याची घोषणाही करण्यात आली. राज्याचे राजस्व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत हा निर्णय जाहीर केला. या निर्णयामुळे हजारो घरकुल धारकांना मोठा फायदा होण्याची शक्यता देखील जाहीर झाली. बावनकुळे यांनी सांगितले की ज्या ठिकाणी वाळू खाणाच्या लिलावाची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही किंवा ज्या भागांना पर्यावरणीय मंजुरी मिळाली आहे त्या ठिकाणी हा उपक्रम राबवला जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हा महत्त्वपूर्ण निर्णयही घेण्यात आलेला आहे. राज्यात वाळूच्या मागणी आणि पुरवठ्यातील तफावत दूर करण्यासाठी एम सँड धोरण आणले जात आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्यात स्टोन क्रशरला प्रोत्साहन देऊन दगड खाणीतून वाळू उत्पादन करण्यावर भर दिला जाणार आहे. यामुळे नद्यांवरील वाळू उपसाची गरज कमी होईल. बावनकुळे यांनी विश्वास व्यक्त केला की पुढील दोन वर्षात वाळूच्या उपलब्धतेचा प्रश्नही सुटेल. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
या आठवड्यामध्ये वाळू धोरण हे मंत्रिमंडळासमोर जाईल आणि ज्या ठिकाणी लिलाव झाले नाही आणि ज्या ठिकाणी आम्हाला ईसीची परवानगी मिळाली आहे, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळाला आहे, त्या ठिकाणी वाळू घाट लिलाव होतील. घरकुलांना पाच ब्रास रेती देण्याचाही मोफत रेती देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. तर त्याचाही तरतूद आम्ही करणार आहोत. एकंदरीत जेवढी मागणी आहे तेवढी पुरवठा होईल असं वाळू धोरण आपण तयार करतो आहे. सोबतच एम सँड धोरण येत आहे, जे क्रश जे दगड खाणीवरनं तयार केलेली वाळू, जी वाळूचे क्रेशर्स मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही यांना प्रमोट करतो आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाळू तयार करणारे क्रेशर, स्टोन क्रेशर, ज्यातनं वाळू तयार होईल मोठ्या प्रमाणावर, त्यामधून मग ही जी रिव्हर सँड आहे याची मागणी कमी होईल आणि त्यामुळं मोठ्या दोन वर्षामध्ये वाळूचं जे मागणी आणि सप्लाय याच्यामधला डिमांड आणि सप्लाय मधला जो काही फरक आहे तो दूर होईल. मोठ्या प्रमाणावर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता स्टोन क्रेशर लागणार आहे, त्यातून वाळू तयार होणार आहे.
आज कुठल्या विषयावर तुम्ही बैठक घेता? उन्हाळा तापायला लागलेला नागपूर शहरातला पाणी पुरवठा नागपूर जिल्ह्यातला याबाबत बैठक.
नागपूर जिल्हा, नागपूर शहरामध्ये आम्ही या ठिकाणी वॉटर स्केअरसिटीची बैठक घेतो आहे. कालही मी एक बैठक घेतली, परवा एक बैठक घेतली आणि या बैठकीतनं नागपूर शहराला पुरेसा पाणी मिळेल आणि जिल्ह्यामध्ये कुठे टँकर लावण्याची परिस्थिती येणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे. एक सदतीस कोटीचा आराखडा आम्ही तयार केलेला आहे आणि नागपूर शहरामध्ये बावीस तारखेला मी पुन्हा एकदा शहराची बैठक घेणार आहे आणि यातनं नागपूर जिल्हा, अमरावती जिल्ह्याची पाणी टंचाई दूर करण्याचा, अमरावती जिल्ह्याचाही पाणी टंचाई आराखडा मी मंजूर केला आहे. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यामध्ये अमरावती जिल्हा, नागपूर जिल्ह्याचा म्हणजे टंचाई येणार नाही, स्केअरसिटी होणार नाही याची काळजी आम्ही घेतोय.